हा, सर्व बांधवांना नमस्कार.
नाही आलं
आज
हा, युट्यूब मध्ये काय करायचं?
जागतिक दिनानिमित्त सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. आज जागतिक हृदय दिन असल्यामुळे त्या संदर्भात आज मी बोलणार आहे. मानवाचे शरीर हे ऊर्जेवर चालते आणि ऊर्जा निर्मितीसाठी मानवाच्या शरीरामध्ये वेगवेगळे अवयव निर्माण केले गेले आहे. त्यापैकी हृदय हे एक अवयव आहे. हृदय प्रौढ व्यक्तीमध्ये आपल्या हाताच्या मुठी एवढे असते. हृदय छातीमध्ये मध्यभागी थोडेसे डावीकडे दोन फुफ्फुसामध्ये बसलेले असते. हृदयाला 4 कप्पे असतात. हृदय शुद्ध रक्तपुरवठा पूर्ण शरीराला करीत असते. हृदयाची कॅपॅसिटी, क्षमता ही 70 मिली असते. हृदय एका मिनिटाला 70 ते 72 वेळा रक्त फेकते, म्हणजे पंपिंग करते. याचा अर्थ की हृदय एका मिनिटाला अंदाजे 5 लिटर रक्त फेकते, म्हणजे दिवसाला अंदाजे 7200 लिटर रक्त हृदय पंपासारखे फेकते आणि ते पूर्ण शरीराला मिळत राहते. हृदयाचे वजन अंदाजे 225 ग्रॅम ते 350 ग्रॅम पर्यंत असते. हृदयाचे कार्य सतत सुरूच असते. शरीरामध्ये जी ऊर्जा निर्माण होते ती ऊर्जा आपल्याला अन्न, पाणी आणि ऑक्सिजन किंवा हवा याद्वारे आपल्याला मिळत असते आणि हे सर्व घटक शरीरामध्ये प्रत्येक पेशीला पोचविण्याचे काम म्हणजे ट्रान्सपोर्टेशन हे हृदय करते. अशा प्रकारे हे.
शुद्ध रक्त अन्न घटक, पाणी घटक, ऑक्सिजन अशा प्रकारचे हे शुद्ध रक्त शरीराला, पूर्ण शरीराला हृदयाद्वारे पोचल्या जाते. शरीराच्या प्रत्येक पेशीला हे रक्त पोचल्या जाते. त्या पेशीमध्ये रासायनिक क्रिया होते आणि तेथे ऊर्जा आणि निरुपयोगी पदार्थ तयार होतात. जी ऊर्जा तयार होते ती ऊर्जा आपण पाहणे, वाचणे, नमन करणे, विचार करणे इत्यादी कामासाठी वापरले जाते. दिवसाचे जे काही रोजचे कामं असतात, रोजच्या शरीराच्या क्रिया असतात, त्या सर्व ऊर्जाद्वारे पार पडत असतात. निरुपयोगी पदार्थ जे असतात ते मूत्रपिंडाद्वारे, फुफ्फुसाद्वारे, चमडीद्वारे आणि गुदद्वाराद्वारे बाहेर फेकल्या जातात. जे अशुद्ध रक्त असते ते पुन्हा हृदयामध्ये येते आणि हृदयामधून पुन्हा ते रक्त फुफ्फुसामध्ये जाते. फुफ्फुसामध्ये कार्बन डायऑक्साईड जो असतो, निरुपयोगी वायू, तो बाहेर फेकला जातो. शिवाय इतर काही वायू असतात ते बाहेर फेकले जातात आणि ऑक्सिजन हा वायू घेतला जातो आणि तो रक्तामध्ये मिसळला जातो आणि त्यालाच आपण शुद्ध रक्त असे म्हणतो. अशा प्रकारे आपल्या शरीराचे कार्य सुरूच असते. आता शरीराच्या ज्या सामान्य क्रिया येतात, शरीराच्या ज्या क्रिया येतात त्या सामान्य चालाव्या यासाठी आपल्या शरीरामध्ये एक सिस्टीम असते. काही ग्रंथी असतात, ग्रंथी म्हणजे गाठी, तर त्या गाठी असतात, त्या गाठीपासून जे सिस्टीम तयार होते त्याला आपण एंडोक्राईन सिस्टीम म्हणतो. आणि हे एंडोक्राईन सिस्टीम आपल्या शरीराच्या क्रिया सामान्य चालविण्याचे कार्य करतात. जसे नाडीचे ठोके पडणे, फुफ्फुस फुफ्फुस श्वासोश्वास बरोबर चालणे, BP सामान्य राहणे, शुगर सामान्य राहणे इत्यादी कार्य हे एंडोक्राईनद्वारे केल्या जाते. या ज्या ग्रंथी असतात, या ग्रंथीपासून एक विशिष्ट रासायनिक पदार्थ बनत आहे, त्याला आपण हार्मोन्स म्हणतो. आणि हे हार्मोन जे येतं, हेच हार्मोन आपल्या शरीराच्या क्रिया सामान्यपणे चालू ठेवतात. ज्या प्रकारे आपले वाहन असते, वाहनाला जर ब्रेक नसेल किंवा वाहनाला गिअर आणि ब्रेक नसेल तर वाहन चालणार नाही, अपघात होईल. वाहन नियंत्रण करण्यासाठी आपल्याला गिअर आणि ब्रेक असतात. त्याच प्रकारे तसेच कार्य हे एंडोक्राईन ग्लँड या ज्या ग्रंथी असतात याच करतात. या ग्रंथी शरीरामध्ये असतात, गाठीसारख्या अति सूक्ष्म स्वरूप, लहान स्वरूपाच्या असतात. आणि हे जे सांगितले जाते हे काल्पनिक नाही, कारण आपण या गाठीपासून जो जर समजा रस घेतला आणि तो रस जर आपण इंजेक्शनद्वारे आपल्या शरीरामध्ये टोचला गेला तर त्याचे ते परिणाम होतात. त्यामुळे हे काल्पनिक नसून हे सर्व सत्य आहे. आता या ग्रंथी जे येतात, या ग्रंथी राग, भीती, विचार, काळजी, भावना, अति दुःख, अति आनंद इत्यादीपासून उत्तेजित होतात. आणि या उत्तेजित झाल्यामुळे त्यामधून जे हार्मोन्स निघते ते हार्मोनचं प्रमाण वाढते आणि हार्मोनचं प्रमाण वाढल्यामुळे मग आपलं जे सामान्य क्रिया असतात त्या असामान्य होतात. आपण पाहतच असतो की कधी जर आपल्याला राग आला किंवा कधी काही झगडा वगैरे झाला तर त्या झगडा करणाऱ्या व्यक्तीचे हात हलतात, त्याला थरकाप सुटतो किंवा मग त्याचं बोबडी वळते किंवा मग त्याला घाम सुटतो. अशा प्रकारे अशा बऱ्याचशा गोष्टी आपण पाहतो आणि हे सर्व कामं या अंतर्स्राव ग्रंथीमुळेच होतात. त्यामुळे या ग्रंथीचं सुद्धा अतिशय महत्त्व आहे.
आता हे जे शरीरामध्ये जे आता हृदयाला जे महत्व आलंय याचं कारण काय? आपल्याला सांगितल्याच गेलं आहे की ऊर्जेवर आपलं शरीर चालते. आता सर्व पेशींना रक्तपुरवठा केला जातो, त्याच प्रकारे हृदय चालण्यासाठी सुद्धा हृदयाला रक्तवाहिन्याद्वारे रक्तपुरवठा केला जातो. जर समजा हृदयाला होणारा रक्तपुरवठा मंदावला किंवा खंडित झाला तर हृदय आपले काम करणे थांबवितो आणि यालाच आपण हार्ट अटॅक असं म्हणतो. हार्ट अटॅक म्हणजे हृदयावर हल्ला. तर अशा प्रकारे हृदयाचं जर काम खंडित झालं, हृदय जर बंद पडलं तर जो शुद्ध रक्तपुरवठा जो शरीराला होणारा असतो तो थांबतो आणि त्यामुळे एक एक अवयव निष्क्रिय होत जाते. जर मेंदूला रक्तपुरवठा 3 ते 5 मिनिटे भेटला नाही तर मेंदू हा मृत पावतो किंवा निष्क्रिय होतो. आणि मेंदूचे एक वैशिष्ट्य आहे की मेंदूच्या ज्या पेशी येतात एक वेळ नष्ट झाल्यानंतर, एक वेळ मृत झाल्यानंतर पुनर्जीवित होत नाही. आपल्याला जर काही जखम झाली तर ती जखम भरल्या जाते, तेथील पेशी पुनर्जीवित होतात आणि ते पूर्वीसारखीच तो भाग तयार होतो. परंतु मेंदूच्या बाबतीत असं होत नाही. दुसरी गोष्ट, आपल्याला हृदय एकच आहे, आपल्याला फुफ्फुस 2 आहेत, किडनी 2 आहे, त्यामुळे एक जर खराब झाला तर दुसरं आपलं काम करू शकते, परंतु हृदय एकच आहे, त्यामुळे आपल्याला त्याच्यावरच अवलंबून राहावं लागते. तिसरी गोष्ट, आपल्या शरीरामध्ये जी आपण ऊर्जा तयार होते ती ऊर्जा आपण साठवून ठेवू शकत नाही.
जर समजा साठवून ठेवलं असतं तर आपल्याला ते जरी हृदय बंद पडलं तरी काही हरकत नाही, त्याला 6 तास आपलं ऊर्जा आपली ऊर्जा साठवून ठेवली, आपण त्याच्यावर मस्त करी राहू शकतो, असं घडलं असतं. पण शरीरामध्ये ऊर्जा साठवून ठेवता येत नाही, स्टोअर करता येत नाही. म्हणून या 3 कारणामुळे मेंदूचं पेशीचं पुनर्जीवन न होणे, हृदय एक असणे आणि शरीरामध्ये ऊर्जा साठवून न ठेवणे या कारणामुळे हृदयाला अतिशय महत्त्व आले आहे. त्यामुळे हृदयाची काळजी घेणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. आता आपण हृदयाचे माहिती, रचना आणि कार्य बघितले आहे आणि हार्ट अटॅक म्हणजे काय ते बघितलं आहे. आता आपण हार्ट अटॅक याचे कारणे काय आहेत ते बघू. हार्ट अटॅक येण्याची कारणे रक्तवाहिन्यामधील दोष, हृदयाच्या रक्तवाहिन्यामधील दोष. दुसरं कारण म्हणजे एकदम रक्तवाहिनी आकुंचन पावणे आणि तिसरं कारण म्हणजे रक्तवाहिनी फुटणे. आता आपण पहिले कारण म्हणजे महत्वाचं म्हणजे रक्तवाहिनीमधला दोष. जर रक्तवाहिनी जर चांगली राहिली तर रक्तपुरवठा हृदयाला सतत व चांगला होत राहील आणि हृदय सुदृढ राहील. पण काही कारणामुळे रक्तवाहिन्या जर खराब झाल्या तर रक्तपुरवठा मंदावतो किंवा खंडित होतो. ज्याप्रमाणे आपल्या घरामध्ये नळाची योजना असते, ते नळातून पाणी येते, ते पाणी जर स्वच्छ असेल तर आपले नळाचे पाईप पुष्कळ वर्ष 30-30, 40-40, 50 वर्ष सुद्धा त्याला काहीही होत नाही. परंतु नळाचे पाणी जर अस्वच्छ असले तर त्या अस्वच्छतेमुळे त्याच्यामध्ये असलेले जे पदार्थ आहेत त्यामुळे तो नळ आतून जंगतो आणि पाणी अतिशय गढूळ असल्यास तेच नळ आपले लवकर जंगतात, आतून त्याच्यामध्ये थर जमा होतात आणि ते थर जमा होत होत त्या नळाची धार काही वर्षानंतर कमी होते आणि काही वर्षानंतर आणखी मग ते थांबते. अशाच प्रकारे हीच गोष्ट आपल्या रक्तवाहिन्यामध्ये होते. जर आपलं आहार जर बरोबर नसेल तर आपल्या शरीरामध्ये जे काही वाईट गोष्टीचं प्रमाण वाढते आणि त्यामुळे या रक्तवाहिन्या खराब होतात. तर त्यामध्ये प्रमुख कारण म्हणजे चरबीचं कारण आहे. जर समजा आपल्या शरीरावर आपण जर समजा चरबीचे पदार्थ जास्त खाल्ले, त्यापासून चरबी शरीरामध्ये रक्तामध्ये शोषल्या जाते आणि त्या चरबीमुळे आपल्या शरीर थोडं अशुद्ध सारखं होते. शिवाय आपल्या शरीरामध्ये दररोज अब्जो रक्तपेशी RBC या आपल्या फुटत असतात आणि त्यांचे सुद्धा तुकडे आणि इतर काही असे रासायनिक पदार्थ, असे सूक्ष्म पदार्थ हे आपल्या रक्तवाहिन्याच्या आतील भागावर जमा होण्यास सुरुवात करतात. हे पदार्थ असे आपलं खाण्यामध्ये जर आपण हे सुरू ठेवलं तर हे पदार्थ तिथे जमा होणं वाढत वाढत जातात आणि एक दिवस अशी वेळ येते की त्यावेळेस तो रक्तपुरवठा हृदयाला होत असतो, त्या रक्तवाहिन्यामधून रक्त येणे कमी होते किंवा थांबते आणि त्यामुळे तर आपल्याला अटॅक येते. आणि हेच एक अतिशय महत्त्वाचं कारण आहे. पूर्वी आपल्या ऋषी आणि मुनींनी आपल्या शरीराचा अभ्यास करून ईश्वरानं जसं शरीर बनवलं त्या शरीराला अनुसरून त्यांनी संशोधन करून आहार, विहार, विचार याची कल्पना मांडली आणि ती समाजामध्ये रुजवली आणि त्यामुळे समाजामध्ये कोणत्याही प्रकारचा हार्ट अटॅक येत नव्हता. आणि हे सत्य आहे आणि आज हेच आपण सिद्ध होत आहे. तर त्यामुळे आहारावर नियंत्रण हे अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. सर्वात सध्या बदललेली जीवनशैली, आपल्या जीवनशैलीमध्ये आहार, विहार आणि विचार, व्यायाम इत्यादी गोष्टीमध्ये फरक पडला आणि त्यामुळे अशा घटनांचं प्रमाण खूप वाढलं आहे. तर आपण जर आपल्या बाईकची जी काळजी घेतो, आपल्या बाईकमध्ये आपण पेट्रोलऐवजी घासलेट वापरत नाही, डिझेल वापरत नाही किंवा इतर तेल वापरत नाही. शिवाय आपल्या बाईकची आपण देखभाल नेहमीच करतो, त्यामुळे आपल्याला आपल्या बाईकचं जीव आयुष्य जास्त चालते आपलं. तर ही गोष्ट हे आपण मानवा शरीरात सुद्धा आपण करणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे शरीर बनलं त्याप्रमाणेच आपल्या शरीराला आहार, विहार, विचार, व्यायाम असणं अत्यावश्यक आहे. अशा प्रकारे हे जे रक्तवाहिनीमध्ये दोष होतो हे एक हृदयविकाराचे सध्याचे महत्त्वाचे कारण आहे. आता दुसरे कारण म्हणजे आपल्याला रक्तवाहिन्या, हृदयाला जे रक्तवाहिन्या रक्तपुरवठा करतात त्या अंकुचन, एकदम अंकुचन पावल्या त्यामुळे सुद्धा येऊ शकते. त्याचे कारण म्हणजे बघा, एकतर मानसिक ताणतणाव आहे, तंबाखू, बीडी, सिगारेट, दारू इत्यादी व्यसन, अति थंडीमध्ये गेल्यास येऊ शकते किंवा अतिशय रक्तदाब कमी झाला तरी सुद्धा आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकते. तिसरे कारण हार्ट अटॅकचे म्हणजे जर समजा हृदयाला रक्तपुरवठा करणारी जर रक्तवाहिनी फुटली, म्हणजे एखादा अपघात झाला आणि अपघातामध्ये आपल्याला छातीला लागले आणि छातीला लागून आपल्याला हृदयाला लागून ती तिथची जर ती हृदयाची रक्तवाहिनी फुटली तरी सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो. अशा प्रकारे हृदयाचे कारणे आहेत आणि या कारणासोबत जे कारणीभूत कारणे आहेत ते सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे. आता एक कारणीभूत कारणे कोणकोणते आहेत? तर अतिशारीरिक श्रम केल्याने सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो किंवा जास्त किंवा अखंड जेवण, लठ्ठपणा, मांसाहार केल्यामुळे, मांसाहारामध्ये ट्रायग्लिसरीनचे प्रमाण, ट्रायग्लिसरीन ही एक चरबीचाच प्रकार आहे, याचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे सुद्धा येऊ शकते. तसंच अनुवंशिकता सुद्धा हे एक हार्ट अटॅकचं कारण आहे. त्याचबरोबर डायबेटिक, मधुमेह, उच्च रक्तदाब हे सुद्धा हार्ट अटॅक येण्याचे कारणीभूत कारण आहे. तसंच बैठे जीवन, म्हणजे आपण नेहमी बैठे जीवनच जास्त आहे, अशा लोकांना सुद्धा हार्ट अटॅक येऊ शकतो. तसंच जास्त उलटी संडास झाल्यास किंवा उष्माघात झाल्यास, आपल्या शरीराचा रक्तदाब एकदम कमी झाल्यास त्यावेळेस सुद्धा आपल्याला हार्ट अटॅक येऊ शकतो. स्त्रियामध्ये हार्मोन जे असतात इस्ट्रोजन अँड प्रोजेस्टेरॉन, यामुळे स्त्रियामध्ये हृदयाचे हार्ट अटॅकचे प्रमाण हे कमी आहे. परंतु रजोनिवृत्तीनंतर म्हणजे मेनोपॉज नंतर हे प्रमाण पुरुष आणि स्त्रियामध्ये सारखेच आहे. तर अशा प्रकारे हे आपण हृदयाचे कारणे पाहिलेले आहे. आता आपण हृदयाचे लक्षण, हृदयाची लक्षणे घेण्या अगोदर हृदय येण्याची पूर्वलक्षणे सुद्धा असतात. जर समजा आपल्याला थोडं वेगानं चालताना दम लागत असेल किंवा 25-30 पायऱ्या चढताना दम लागत असेल किंवा धावताना दम लागत असेल, घाम येत असेल, तर असे लक्षणं जर असेल तर आपण आपली तपासणी करून घ्यायची. डॉक्टरकडे जाऊन रक्त तपासणी करा, ECG काढा, त्यांचा सल्ला ऐका. हे एक पूर्वलक्षण हार्ट अटॅकचे होऊ शकतात. आता वास्तविक लक्षणे काय आहेत? तर हृदयाचं हार्ट अटॅकचे लक्षणं, पहिलं लक्षण म्हणजे एक आहे छातीमध्ये दुखते, विशेषतः थोडं डाव्या बाजूला दुखते आणि हे दुखणं आपल्या खांद्याकडे जाऊ शकते, हाताच्या बोटाकडे जाऊ शकते, हनवटीपर्यंत जाऊ शकते, पाठीमागे सुद्धा जाऊ शकते. हे एक त्याचं लक्षण आहे. छाती घट्ट वाटणे. तिसरं, छाती भरून येते, धाप किंवा दम लागते, अतिशय घाम येतो, शरीर थंड पडते, अतिशय अशक्तपणा वाटतो, मळमळ किंवा उलटी होते, बेचैन होते. अशा प्रकारचे लक्षणं असल्यास हे हार्ट अटॅकचे लक्षणं असू शकतात. तर हे लक्षणं जर आपल्याला आढळल्यास आपण त्वरित डॉक्टरकडे जाणे आणि त्यांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. आता यानंतर आपल्याला काही जे टेस्ट असतात, इन्व्हेस्टिगेशन करावे असतात, ते इन्व्हेस्टिगेशन आपण भरती झाल्यानंतर डॉक्टर लोक ते रक्त तपासण्या, विविध रक्त तपासण्या, त्याच्यानंतर ECG, आणखीन कोणती ट्रेडमिलची अशा प्रकारच्या तपासण्या करून तो हार्ट अटॅक आहे का हे आपण निश्चित करीत असतो आणि त्यानंतर त्यावर उपचार केला जातो. आता हे या सर्व बाबीवरून आपल्या लक्षात आलंच असेल की हार्ट अटॅक न येऊ देण्यासाठी परमेश्वराने ठरवून दिलेल्या चौकटीमध्ये राहून वागावे. याकरता आपण प्रतिबंधात्मक गोष्टी कराव्यात. यासाठी काही प्रतिबंधात्मक गोष्टी जर केल्या तर आपण हार्ट अटॅक टाळू शकतो. त्याच्यामध्ये एक तर शाकाहार घ्यावा, जेवणामध्ये भाजीपाला, वरण, पोळी, भाकरी इत्यादी ठेवावा, तूप, लोणी, तेल, दूध इत्यादी चरबीयुक्त पदार्थ प्रमाण कमी ठेवावे.
तळलेले पदार्थ कमी घ्यावे. जास्त गोड पदार्थ खाऊ नये. मिठाचे प्रमाण कमी ठेवावे. मानसिक ताण अतिशय महत्त्वाचं आहे. सध्या हार्ट अटॅकचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे मानसिक ताण, ताणतणाव. हे ताणतणाव या ताणतणावामुळे हार्ट अटॅक येतो. त्यामुळे आपण मानसिक ताणतणाव याच्यावर नियंत्रण ठेवावे. जे आहे त्यामध्ये आपण समाधान ठेवावे. अति शारीरिक श्रम करणं टाळावं. त्याचप्रमाणे अतिशय बैठे जीवन ते सुद्धा टाळावे. उलटी संडास असल्यास ताबडतोब जाऊन त्यावर उपचार करावे. जास्त मीठ खाऊ नये. नियमित व्यायाम करावा. दारू, बिडी, सिगारेट, तंबाखू इत्यादी पदार्थाचे सेवन करू नये. मधुमेह व रक्तदाब असल्यास तो नियंत्रणात ठेवावा. लठ्ठपणा टाळावा. अशा प्रकारे हे जर जीवनशैली महत्वाचं म्हणजे हृदय झटका किंवा हार्ट अटॅकमध्ये फक्त जीवनशैलीच महत्वाची. जीवनशैली जर आपण योग्य ठेवली तर आम्ही निश्चित सांगू शकतो की हार्ट अटॅक येणारच नाही, येऊ शकत नाही. तर शरीरात ज्याप्रमाणे परमेश्वरानं आपलं शरीर बनवलं आणि त्याला ज्याप्रमाणे लागणारं इंधन आहे तेच इंधन जर आपण वापरलं तर निश्चितच आपण या हृदय अटॅकपासून दूर राहू. आपल्याला हृदय अटॅक येणारच नाही. एवढी काळजी घेतल्यास निश्चितच आपण त्यापासून दूर राहाल. आता एवढे बोलून मी माझे व्याख्यान संपवितो. आपल्याला कोणत्याही प्रकारच्या शंका कुशंका असल्यास विचारा, त्याचे आम्ही समर्पित उत्तर देऊ. धन्यवाद.